रुपयाची देणगी मिळालेली आहे. पिंगळे सरांच्या मंडळाच्या वतीने एकदा आभार आभार आभार. आपण या ठिकाणी आपले अमूल्य वेळ आम्हाला दिले त्याबद्दल सुद्धा गावाच्या वतीने तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नाही, हा शेवटचा सामना आहे, नंतर चिठ्ठ्या उडवल्या जातील. ती ढेपावाडी, हा तो पण टाकलाय. विजय संघ
माझी एवढी कोणा गेली ती?
देवराज आणि अतिशय सुंदर अशी पक्कड, खरंच
आताच घेतले ते खिशातून.
एकदम गपचूप गडी निघाला बाहेर आणि नेमका तंगड्या बसला.
चला संघनायक विजय झालेले आहे. संघनायक इथे ढेपावाडी हेदोशी शरदनगर
सुपर अशी पकड केलेली आहे ती.
आणि हा विजय संघ इथे
नाव काय त्या प्लेअरचा? पकड केली त्या प्लेअरचं नाव काय? नरेंद्र.
ढेपावाडी कोण आहे?
अतिशय सुंदर पकड केली नरेंद्र.
हेदोशी
मग त्यानंतर पॉईंट दे.
आणि राजा भाई, आणि आता मात्र राजाला अविनाश, आज मात्र त्याचा फॉर्मच चालू आहे अविनाशचा.
शरदनगर शरदनगर
शरदनगर कॅप्टन आणि ढेपावाडी कॅप्टन, शरदनगर कॅप्टन आणि
ग्राउंड नंबर एक वर बोनसला चुना पाडू नका.
कॅप्टन. आणि या संघातील जो विजय संघ होईल त्याचे एक चिठ्ठी टाकले.
बोनस लाईन टाकून घ्या ग्राउंड नंबर एक ची.
आणि आता मात्र शरदनगर शरदनगर आला आला आला. नाही राहू दे ना, उडवा उडवा इथे.
लावून घ्या. विजय संघ
जय भवानीचा कोणतरी एक प्रतिनिधी या, जय भवानीचा या कोणतरी एक पोरगा या, चिठ्ठ्या उडवतात.
उडवा उडवा घेते.
सेमीफायनलचा पहिला सामना होणार आहे शरदनगर बनाम ढेपावाडी. ढेपावाडी आणि शरदवाडी पहिला सेमीफायनल सामना होणार आहे. आणि हेदोसी बनाम या संघातील विजय संघ, या दोन संघातून जो विजय संघ होईल तो हेदोशीशी खेळेल सेमीफायनल.
बराबर ना नंतर आंधी तिकडे कोणता ना.
शरदनगर तसेच ढेपाचीवाडी आपण या ठिकाणी लगेच आपली उपस्थिती दाखवायची आहे.
हा. हा भवानीचा तू.
या टुर्नामेंटसाठी आम्हाला अनेक देणगीदाराने देणग्या दिलेत. मी या ठिकाणी अनाउन्समेंट करतो. तर या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार नंबरचे जे चषक दिलेले आहेत, कैलासवासी रामा नवशा मेंगाळे यांच्या स्मरणार्थ पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या नंबरचे चषक त्यांच्याकडून कुमार अजय रामा मेंगाळे यांच्याकडून दिलेले आहेत. मंडळ त्याचा आभारी आहे. त्याचनंतर कै गंगाराम काशीनाथ झोरे खेमवाडीचे आमचे रहिवासी होते, त्यांचे सुद्धा या ठिकाणी मुलगा भगवान गंगाराम झोरे यांच्याकडून आमच्या या मंडळासाठी पाचव्या व सहाव्या आहे. श्री रामचंद्र गणपत बांगारे, रायगड पोलीस चरपावाडी, तसेच राजू व राजू खंडवे मोहाडी यांच्याकडून जे काही मेडिकलचे किट आहे ते सर्व किट त्यांनी या मंडळासाठी दिलेलं आहे. तसेच ग्रुप ग्रामपंचायत ताडगावच्या माजी सरपंच सरपंच श्रीमंती करुणाताई भीमचंद्र साठे, ग्रुप ग्रामपंचायत ग्रामपंचायत सरपंच जांबाचिरा सप्लाय साठे ब्रदर्स यांच्याकडून स्पर्धेतील खेळाडूंसाठी लागणारे भोजनाची जी व्यवस्था होते ते भोजनाची व्यवस्था त्यांच्याकडून होते, त्या त्यांचे सुद्धा मंडळाकडून आभार. श्री संजय साठे रेशनिक दुकानदार यांच्याकडून पन्नास किलो तांदूळ आमच्या या मंडळाला दिले होते जेवणासाठी, त्यांचे सुद्धा मंडळाकडून आभार. तसेच माननीय श्री विकी साहेब विकी साहेब सावंत यांच्याकडून आमच्या मंडळासाठी बारा हजार रुपयाची पारितोषिक एक देणगी म्हणून मिळालेली आहे, त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने आभार. माननीय श्री विलास राठोड साहेब कोरे जांबा दगडचे कोरे आहेत, त्यांच्याकडून सुद्धा सहा हजार रुपये आमच्या या मंडळाला देणगी दिलेली आहे, त्यांचे सुद्धा आभार. माननीय श्री रवी राठोड साहेब त्यांच्याकडून सुद्धा सहा हजार रुपये मिळालेले आहेत मंडळाला, त्यांचे सुद्धा आभार. विनोद राठोड साहेब यांच्याकडून सहा हजार.
या ठिकाणी पुन्हा एकदा सामना पुकारतोय. ढेपावाडी आणि शरदनगर आपली या ठिकाणी अनुपस्थिती दिसत आहे. आपण या ठिकाणी मैदानावर थांबायचं आहे. दरम्यान सामन्याला लगेच सुरुवात करायची आहे. तर बरेचसे लोक आमच्या गावामध्ये रहिवासी जे आहेत ते रहिवासी इथं न राहता बरेचसे जॉबवरचे काही लोक आहेत, त्यांना आपापल्या घरी पोहोचायचं आहे. तर आपल्यालाही आपल्या घरी सुखरूप पोहोचायचं आहे.
हनुमान.
आपण जर लवकरात लवकर आलात आणि सामने लवकरात लवकर जर उरकले तर खऱ्या अर्थाने आपण सुद्धा एक हजार पाच रुपयाचं या मंडळाला
चला ग्राउंड नंबर एक चा सामना चालू करा पंच.
पंच सामना चालू करून घ्या ग्राउंड नंबर वन.
देणगी दिलेली आहे. शांताराम मारुती हुलम ताडगाव यांच्याकडून पाचशे रुपये, शोभा एका जाधव यांच्याकडून तीनशे एक रुपये, किसन धायगुडे यांच्याकडून पाचशे एक रुपये, गोविंद हशा वरगुडे यांच्याकडून एकशे वीस रुपये, जानू देवजी शेठ यांच्याकडून सुद्धा एकशे दहा रुपये, विलास मोकल अलिबाग चिरा वाहतूकदार यांच्याकडून पाचशे रुपये, सूरज नाईक यांच्याकडून एक हजार एक रुपया, दिवा सोन्या मेंगा पोलीस पाटील यांच्याकडून पाचशे एक रुपये, आप्पा कानू खताळ यांच्याकडून पाचशे एक रुपये, दिलीप खताळ एकशे एक रुपये, महादेव खताळ एक दोनशे एक रुपये, दिलीप राठोड साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपये, राजू शेठ यांच्याकडून दोनशे रुपये, कमलाकर बांगार यांच्याकडून शंभर रुपये, देवराम काळे हा तसेच ग्रुप ग्रामपंचायत नागाव माजी सरपंच पार्टे साहेब भास्कर पार्टे साहेब यांच्याकडून पाच हजार रुपये, तसेच हा या ठिकाणी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक पिंगळे सर यांच्याकडून सुद्धा आमच्या या मंडळाला दोनशे वीस रुपयाचं पारितोषिक देणगी मिळालेली आहे, त्यांचं सुद्धा आभार. या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीने या आमच्या मंडळाला सहकार्य केलं त्यांचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो आणि त्यांचं
ग्राउंड नंबर एक वर चालू असलेले सामना शरदनगर आणि ढेपावाडी
कौतुक कौतुक मानतो.
आणि अतिशय
यातून विजयी संघ हा फायनल साठी जाणार आहे.
ग्राउंड नंबर दोन वरती मात्र अत्यंत सामना चालू आहे. जय हनुमान घोडगाव बनाम जय भवानी घोडगाव. पाच चार अशी लढत चालू आहे.
अभी अभी को कुछ करना पड़ेगा. अभी शरदनगर अजून झिरो मध्ये खेळत आहे आणि गेल्या मॅच मध्ये अतिशय सुंदर असे पॉइंट घेऊन गेला होता अभि.
हॅलो, बाहेरून बोलू नका, पंचांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका.
तसे काहीतरी कमाल करून दाखवावे लागेल आत्ता मात्र.
अरे पंच आहे, तुम्ही नका बोलू.
आणि एक गुणाची लयलूट केली आहे ती ढेपावाडीच्या खेळाडूने. आणि हितेश बघूया आपल्या संघासाठी आणि अतिशय चेन आलेले आणि जर बंद गेलाय तो हितेश यांना आणि आपला फलक आता मात्र गौरव बघूया आपल्या संघासाठी काय करत आहे.
जय भवानी.
आता मात्र अक्षयला काहीतरी कमाल करून दाखवावी लागेल. रेडमध्ये आपला संघ पिछाडू चाललेला आहे, तरी अक्षय आंबेला काहीतरी कमाल करून दाखवावी लागेल.
मिनटं सांगा हो, पाच मिनटं.
आणि खरंच अक्षयच रेडमध्ये काही ना काहीतरी कमाल करेलच या रेडमध्ये. आणि बघूया खोलवर चढाई बघूया. अक्षय मगाशी अतिशय सुंदर असं चालत होता, परंतु आणि आत मी आहे रे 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 रे
बोट आउट, बोट आउट आहे. खेळाडू बोलू नका, पंच आहे तिथे. खेळाडू बोलू नका.
चोर कमी पडला नाही तर भट्टीच घेऊन आला असता. आणि आता मात्र राजा
होते बघा दोन ते अंगठे.
आणि सुंदर अशी किक मारून कडी टिपण्याचा प्रयत्न. आणि आता मात्र विशाल हे वादळ काय थांबत नाही आज. आणि आता मात्र अंकुश लॉयन चॅम्प आणि मध्यंतरानंतर शरदवाडी संघ हा नऊ गुणांनी पिछाडीवर आहे, तरी काहीतरी करावं लागेल आपल्या संघाला या विजयातून. आता मात्र सुंदर अशी पकड राजवादन मात्र थांबवलेला आहे. पुन्हा एक हितेश
काही नाही आवडा बंद नाही.
जरा. आणि सामना मात्र एक गुणाच्या पिछाडी आणून ठेवलाय तो जय हनुमान घोडगाव संघाने. फक्त नाम मात्र एक गुणाची आघाडी आहे ती जय भवानी घोडगाव संघाकडे. आणि शेवटचं दोन मिनिट आणि जय भवानी संघाकडे एक गुणाची आघाडी आहे. बघूया गौरक्षण काय करत आहे तो आपल्या संघासाठी. आणि खोलवर चढाई बघूया. आणि ग्राउंड नंबर एक वरती जो चालू सामना आहे तो सेमी फायनलचा सामना आहे. शरदनगर बनाम ढेपावाडी. याच्यातून जो विजय संघ होईल तो पहिल्या दुसऱ्या नंबरसाठी खेळला जाईल. आणि गेम चेंजिंग केले असे मला वाटते ते. आणि खरंच अंकुश यांनी गेम चेंज केला आहे आणि समान गुणावर ही फलक धाव फलक आणून ठेवले आहे. आठ आठ, शेवटचा एक मिनिट. आणि आत्ता मात्र शरदनगर संघाची सुंदर अशी पकड उमेश यांना. आणि थर्ड रेड. आणि आता मात्र गौरवला एकतर पॉईंट न्यावाच लागेल. आणि सुंदर असा हुलकावणी देत दोन्ही कोपरे हलवत आता मात्र. आणि काही मिनिटाचा अवधी असताना आठ नऊ अशी स्पर्धा चालू आहे. आणि.